नमो बुद्धाय, जय भीम, सर्वांना धम्म सकाळ. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, स्वस्त आणि एकदम मस्त असाल. तर पुन्हा एकदा मला नवीन एका ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर सकाळचा टाईम तरी 5 वाजताचा, म्हणजे 4.45 वाजताचा एक व्हिडिओ मी शूट केला होता, पण तो पूर्ण अंधार असल्या कारणानं मी तो एडिट केला नाही, तो घेतलाच नाही. तर थोडासा दिवस निघाला होता, 5:30 वाजले होते. तर 5:30 वाजता एवढं उजाडलं होतं, एवढं उजाडलं होतं म्हणून म्हणलं हा तरी व्हिडिओ शूट करून घेऊ. तर इथं आंघोळ वगैरे फ्रेश होऊन मी आली होती आणि मला पोरगंही मला मागं उठलं होतं. म्हणजे 4.45 वाजता मी उठली तर पाऊण तास तो राहिला झोपून, पण 5:30 वाजता तो शेवटी उठलाच. तर इथं त्याच्यासोबत थोडंसं बोलून त्याचा थोडासा लाड करून मी बाहेर निघाली होती. तर 5:30 5:45चा टाईम झाला आता सध्या. तर इथं मी सकाळी उठल्याबरोबर पहिले मला फ्रेश व्हायचं एवढं एक काम असते. पहिले झाडून काढून घेतलं, फ्रेश झाली, आंघोळ करून घेतलं की आंघोळ केल्यानंतरच मी स्वयंपाकाले नेहमी बसत असतो. आता हे कसं जुनी परंपरा म्हणा किंवा मग जुन्या लोकाची सांगणी म्हणा की एक गृहिणी सकाळी उठल्याबरोबर जेव्हा आंघोळ केल्यावरच ते बाकीच्या कामाला जर सुरुवात करत असेल तर घरात म्हणजे एका प्रकारची म्हणतात ना असं लक्ष्मी नांदते किंवा त्या घरात दणदण असते किंवा त्या घरात मग नेहमी असं रमते गमते त्या घरात, असं कधीच असं वाटत नाही की बा या घरात असं म्हणजे नाही. पण आता त्या गोष्टी येतातच, लक्ष्मी नांदते म्हटल्यावर मग त्या सगळ्या गोष्टी आल्या त्या घरात. तर कसं आहे आता इथं सकाळीच मला आशूच्या बाबाचा एक तर मला डबा करून द्यायचा असते, तर त्या कारणानं मला एक तर सकाळी उठावंच लागते. आणि रोजचाच नियम आहे तो, ते कामाला गेले नाही गेले तरी आमच्या इकडे आमच्या गावात सकाळी 5:30 म्हणजे 4:45 वाजतापासून 4 वाजतापासूनच तसे उठतात म्हणा, पण कोणी 4ला उठते, कोणी 4:30, कोणी 4:45पर्यंत सगळेजणं उठून जातात. तर इथं मला स्वयंपाकाची तयारी चालू होती माझ्या त्याच्या डब्याची. आता ते माझ्या शेजारीच इथं नाश्ता करायला बसले होते, त्याला नाश्त्याला देऊन दिलं होतं म्या. आज पालकाचं वरण आणि पोळ्या द्यायच्या डब्यावर मला द्यायच्या होत्या, कारण काल बोलले होते ते असं मला पालकाचं वरण बनवून दे म्हणून चांगलं तिखट. तर त्याला ते तिखट वरण बनवून द्यासाठी मग इथं मी पहिले इथं वरण बनवून घेतलं होतं आणि इथं पोळ्या टाकायला सुरुवात केली होती, कारण मग ते एका इकडे त्याचा नाश्ताही सुरू होता. नाश्ता होईपर्यंत मला डब्बा पूर्ण रेडी होऊन जाते, तयार होऊन जाते, म्हणून त्याला मी स्वयंपाक खोलीतच जेवण दिलं. तर आता इथं थोडंसं तुम्हाला पसारा दिसत असेल. आता कसं किचन कट्टा नाही आहे, जसं खाली स्वयंपाक करायला लागते, तर मग कसं आता ते खाली तेवढा पुरता पसारा होईनच, जोपर्यंत मी स्वयंपाक करतो किंवा स्वयंपाक चालू असते तोपर्यंत तेवढा पुरता पसारा होते.
तो पसारा झाला म्हणजे आता यायचा आता डब्बा वगैरे बांधून दिला होता मी पूर्ण. डब्बा बांधून दिल्यावर हे कामाले निघाले होते. आता हे कामाले निघाले बहुतेक 6:30 वाजले होते. अर्ध्या पाऊण तासात मी यायचा डब्बा दिला करून. आणि हे थोडा म्हणजे 5:45पर्यंत हे 5:45पर्यंत नाही, सॉरी, 5:45, 6:45 वाजेपर्यंत हे कामाला निघाले होते. आणि हे शेजारी पाहुणे आले होते म्हणून ते थोडंसं त्याच्यासोबत मामाजी बोलत होते. तर आता 2-4 म्हणजे जसं की पाऊस सुरूच होता, पाणी सुरूच होतं 8-15 दिवसापासून. तर आता एक नवीन गोष्ट झाली, म्हणजे आतापर्यंत कसं स्वयंपाक खोलीचा प्रॉब्लेम झाला होता किंवा स्वयंपाक खोलीत टिनं पाझरतात, टिनं म्हणजे टिनातून पाणी टपकते, टिनं फुटेला. आता नवीनच एक गोष्ट झाली. नवीन गोष्ट म्हणजे आहे जुनीच, पण ते आतापर्यंत काही झालं नाही, पण आता ते चालू झालं. म्हणजे आमचा जो स्लॅब आहे तो पाझरायला लागला. त्या स्लॅबवर पाणी थांबते आणि ते पाणी थांबल्या कारणानं मग त्या पाण्याले खाली उतरायसाठी रस्ता भेटला. मग ते पाणी असं टप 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 सुरूच आहे. तर ते बरोबर आमच्या पलंगावरच पडते, आमच्या बेडवरच पडते. तर ते घोटाई करायची होती. तर आता म्हणलं की बा पाणी थांबलं थोडंसं की मग करू घोटाई. तर त्याच्यानं गादी ओली होते म्हणून अशी आम्ही एक वाकई टाकतो आणि त्या वाकईवरच मग ते पाणी टपटप पडते. आता ते वाकया बाहेर मी उन्हात टाकल्या होता, कारण आज मस्त ऊन तपलं होतं. तर आज ऊन तपलं होतं म्हणून मी असं बाहेर वर आणून टाकल्या आणि म्हटलं आजचा व्ह्यू म्हणजे आजचा लुक कसा आहे गावातला तेही तुमच्यासोबत शेअर करा. आता हे आमच्या घराच्या मागची साईड आहे, स्लॅबवरून दिसते. हे मागच्या साईडची आहे, ही दुसऱ्याची जागा आहे, आमची नाही आहे. ते चुलत जाऊ आहे त्याची जागा आहे ते. आता तेवढ्यापुरतं म्हटलं गावातलंच थोडंसं लोकेशन दाखवावं म्हणून मी ते दाखवलं. तर सहसा मी जास्त वर जात नाही, नेहमी मी खालीच कपडे वाळू टाकायचे असले तर कपडे मी खालीच वाळू टाकत असतो किंवा मग दुसरं काही धान्य वाळू घालायचं असलं तर तेही खालीच, कारण वाननेराचा जोर जास्त राहते, वर जायातच टाईम जाते म्हणून. आणि मी वर गेली की माय पोरगं मला मागच येते, त्या धाकानं मी त्याला रस्ताच दाखवत नाही की ह्या वर स्लॅबवर रस्ता जाते म्हणून. आता 8-10 दिवस झाले पाणी एकसारखं सुरू होतं. मिरच्या किती दिवसाच्या आणून ठेवेल होत्या, पण ते पाणी असल्या कारणानं, पाऊस असल्या कारणानं ते एकदम चांबट झाल्या होत्या, म्हणजे मिक्सरमधून ते निघाल्या नसत्या म्हणून थोडीशी त्याला ऊन द्यायची होती. तर आज बऱ्यापैकी ऊन होती, पाणी उघडलं थोडंसं, बऱ्यापैकी ऊन होती म्हणून म्हटलं जे आहे घरात वाहू घालायचं बाहेर ते वाहू घालून घेतो. तर इथं मी मिरच्या टाकल्या होत्या आणि शेवटी तुम्हाला व्हिडिओ दिसेन तुम्हाला की आम्ही जे गहू निवडतो, गहू निवडल्यावर जे टुशा पडतात ना, ते टुशा 8-15 दिवसापासूनही जमा होत्या तशाच, तर तेही टुशा मी बाहेर टाकल्या होत्या. आता इथं पहिले तर गाय निघून गेली, आणि सासूबाई वावरात गेल्या, सासरे आश्विनी घेऊन बाहेर गेले होते थोड्या वेळासाठी. आणि अजून आशूचे बाबाही गेले होते. पण इथं म्हणजे मामाजीचं असं म्हणणं होतं की आज वावरात लवकर जायचं आहे, तर डबा लवकर बनव म्हणून. तर आता डबा लवकर बनव म्हटल्यानंतर जेव्हा आशूच्या बाबाचा मी डबा बनवून दिला होता ना, तेव्हाच मी अजून शिल्लक पीठ भिजवून घेतलं आणि तेव्हाच मी मामाजीचाही डब्बा म्या करून दिला. आता इथं मी जसं तुम्हाला म्हटलं की बा आशूचे आजोबा घेऊन गेले, तर ते थोड्या वेळासाठीच घेऊन गेले होते. आता इथं मी थोड्या वेळासाठी व्हिडिओ बंद केल्यानंतर हा व्हिडिओ रेकॉर्ड केला होता, कारण थोड्या वेळासाठी मी व्हिडिओ बंद केला कारण मामाजी आले होते घरी आशूले घेऊन आणि मामाजीजवळ मग मी ताईचा डब्बा करून दिला मग ते वावरात निघून गेले होते, कारण वावरात थोडंसं काम होतं, वावरात फेर मारायचा होता, म्हणजे दुसरे येणार होते फेर मारायला, त्या कारणानं मग मामाजी वावरात निघून गेले. म्हणजे टोटल आज सगळेच जण कामाले होते, घरी कुणी नव्हतं, फक्त आशू आणि मीच होती. आता मला एक मोठा टास्क इथून चालू झाला की आशूले पाहणं आणि घरचे कामं करणं, घरचे क्लिनिंग करणं. तरी आता बऱ्यापैकी आशूनं साथ दिला. आशू थोड्या वेळासाठी बाहेर खेळत बसला, कारण बाहेर त्याच्याच वयचे लहान लहान लेकरं आहेत आमच्या गल्लीत, तर मग तो त्याच्यासोबत खेळत बसला. आता झाडून काढून झालं होतं, पण तो आशू घरी आला तर मग त्याची मी आंघोळ करून दिली ती. आता आंघोळ करण्यामागं मी थोड्या वेळानंतर आंघोळ केली असती त्याची, पण कसं आहे आमच्या दारात तसा चिखल थांबला, थोडा थोड्या जागी चिखल थांबलेला आहे, तर त्या चिखलात आशूनं चांगलाच तो खेळला त्या चिखलात, तर पूर्ण मातीनं भरला होता. तर मग तो मातीनं भरल्या कारणानं त्याला पहिले त्याची आंघोळ करून दिली, बाकीचे कामं राहू दिले. तर तो घरी आला, त्याची आंघोळ करून दिली. आंघोळ केल्यानंतर इथं त्याची म्या तयारी करून दिली. म्हणजे लहान लेकरू आहे, त्याची आंघोळ करून दिली, तयारी करून दिली, तर लेकरू कसं खेळते मग. पण इथं आशूनं जरासं वेगळंच केलं. तो त्याची तयारी तर करून दिली, पण ते सेल्फी स्टँड जे आहे माझ्याजवळ, मोठं स्टँड नाही आहे, सेल्फी स्टँड आहे, लहानसं आहे, त्याच्यावरच मी फोन ठेवून रेकॉर्डिंग माझी चालू असते. तर आशूचं कसं आहे, ते त्याला दिसलं की तो घेते, घेणारच, 100% तो घेतेच. आता इथं त्याला मी दिलं नाही ते सेल्फी स्टँड, कारण मला व्हिडिओ शूट करायचा होता, ते सेल्फी स्टँड आणि तो फोन दिला नाही, म्हणून त्याचं रडणं चालू होतं. आणि एक वेळा तो रडायला लागला का ते तो मग थांबत नाही, म्हणजे थांबवते मग ते कसं मग घनघन घनघन चालूच राहते. आता लेकराचं कसं असते, एखादी वस्तू जर त्याला नाही दिली तर मग ते लेकरू घनघन त्याच्या मागं ते चालूच असते. पण आता मला इथं कामही करायचे होते आणि प्लस आशूले पाहायचं होतं. तर आशूचं कसं आता मनामनात करणं आणि खेळणं आणि त्याच्यासोबतच मला कामं, आता ह्या सगळ्या गोष्टी एकत्र झाल्या. आता मामाजी असले तर काही टेन्शन नसते, कारण मामाजी त्याला बाहेर घेऊन जातात, तोपर्यंत मला कामं सगळे आवरून होतात. पण आता इथं आशूलेही पाहणं मलेच आणि कामही करणं मलेच असं झालं होतं.
त्याच्यानं असं एवढं चिडचिड झालं होतं ना आज. एक तर आशूचं घनघन चालूच होतं, रडणं त्याचं चालूच होतं, फोन दे, फोन दे, फोन दे. आणि त्यात मला व्हिडिओ मला शूट करायचा होता, तर कारण 2-3 दिवस झाले व्हिडिओ शूट नव्हता केला आणि आता 2 दिवस झाले व्हिडिओ शूट केला तर बॅलन्स नव्हतं. 2-3 दिवसापासून फोनमध्ये बॅलन्स नव्हतं. काल रात्री बॅलन्स आलं फोनमध्ये, म्हणून काल रात्रीच एडिट, म्हणजे काल रात्री फोनमध्ये बॅलन्स आलं ते एका व्हिडिओ मी कालच एडिट केला, तो आज अपलोड होईल. आणि आज जो मी व्हिडिओ एडिट करता हा उद्या अपलोड होईल. पहिले सांगून दिलं बरं राहते कैचा व्हिडिओ. हा व्हिडिओ 2-3 दिवस आधीचा आहे, जो तुमच्यासोबत आज मी शेअर करू राहिली. तर इथं आशूचं घनघन सुरूच होतं, जसं की तुम्हाला दिसत असेल. आता मला कामही करणं चालू होते आणि आशूला थोडंसं खेळवणं गुतवणं चालू होतं. आता इकडे पसारा आवरत गेलं की पाठीमागे पसारा जसाच्या तसा. आता इथं आशूनं तसंच केलं, म्हणजे त्याला खुर्चीवर बसून ठेवलं म्या, खाली वला आहे म्हणून त्याला म्हटलं तू खुर्चीवर बस थोडा वेळ. तर खुर्चीवरही बसला तरी त्याचं रडणं चालूच होतं की आई मला घे, मला उतरून दे खाली, मला खेळू दे, नाहीतर मग मला तो फोन दे, नाहीतर मला सेल्फी स्टँड दे, नाहीतर मग मला तू जे काम करत आहे ते काम मला करू दे. तर असं त्याचं घनघन चालूच होतं. तर शेवटी त्याला मी उतरून दिलं आणि उतरून देईपर्यंत त्यानं पसारा कायम करून ठेवला मला मागं. जी इकडे पसारा मी आवरत गेली तिकडे त्यानं अजून पसारा करून ठेवला. तर आता ह्या दुसऱ्या रूममध्ये, म्हणजे एका रूमची माली पूर्ण क्लिनिंग झाली होती आणि हे आता दुसऱ्या रूममध्ये. तर दुसऱ्या रूमची क्लिनिंग तो सोबत असतानाच केलं आहे, कारण करायची नव्हती खरंच. आशू सोबत असला, घरी असला की तो खरंच चिडचिड करते, त्याला बाहेर खेळायसाठी म्हणून पाहिजे. आणि मी कशी एकदमच घरचे कामं टाकून त्याच्या मागं मागं मला फिरता येत नाही. मामाजी असले तर ते घेतात नेतात त्याला कुठंही फिरवतात, पण मी कसं काय फिरू त्याला कुठं बाहेर नेऊन. तर मी नेले, मी आता असं इथून रस्त्यापर्यंत नेईन, तिथून अजून त्याला वापस आणेन. पण तो आता चालता फिरता खेळता झाला तर त्याच्यानं तो थांबत नाही एका जागी. आणि त्याच्याचसोबत बाकीच्याही गोष्टीबद्दलचं चिडचिड होते. जसं की आता मी मागच्या वेळेस सांगितलं की 2 दिवस झाले की तब्येत खराब होते, 2 दिवस झाले की तब्येत खराब होते. आता डॉक्टरजवळ गेली, त्या डॉक्टर जवळ जेव्हा मी चेक केलं तर तेव्हा अशा काही गोष्टी समजल्या की त्यामुळे अशी चिडचिड करते किंवा मग मीही चिडचिड त्याच गोष्टीच्यानं करतो म्हणून. तर असो, ही गोष्ट तुम्हाला समोर माहीतच होईल, good news आहे की bad news आहे, त्या कारणानं मला तब्येत खराब राहते माली. तर समोर समजीनच तुम्हाला. आता ते तब्येत बरी नसल्या कारणाने कसं चिडचिड होते. आणि आता आशूचंही चिडचिड, आशू असा मागं मागं येते, रडते पडते, पण त्याच्याबद्दल चिडचिड होते. पण लेकरू आहे, ते लेकरावर काही चुकी नसते, त्याला खेळायला नाही भेटलं का त्याच्या मनासारख्या गोष्टी करायला नाही भेटल्या की मग तो चिडचिड करतेच. पण मग मागच्या व्हिडिओत जशी मी बोलली होती की बा तब्येत नेहमी नेहमी खराब राहते, काऊन राहते, डॉक्टरजवळ चेकअप केला, हे पुढच्या व्हिडिओत तुम्हाला सांगेन अशी बोलली होती मी. पण ते म्हणजे बॅलन्स संपल्या कारणानं मला ते सगळ्यासोबत शेअर करता नाही आला नक्की काय झालं म्हणून. तर मी कन्फर्म तर नाही, पण ठीक आहे, मी पुढच्या व्हिडिओतही तुम्हाला सांगेन की good news आहे की bad news आहे. तर आता इथं मला सगळे घरातले कामं आटपून झाले होते, म्हणजे झाडून, भांडे, स्वयंपाक प्लस जे घरं दोन्ही पुसून घ्यायचे असतात ते नॉर्मल clining जे करायची असते मला तेही झाली होती. आणि बाहेरच्या आवारातलं जे म्हणजे गाईचं झाडून काढणं, शेण काढणं तेही सगळं झालं होतं. आशू थोडा वेळ त्याचे मित्र, त्याचे सोबतचे गल्लीतले जे लेकरात ते आले होते घरी खेळासाठी, तर मग तो लेकरात तो खेळत बसला होता घरात. आणि तोपर्यंत मला जरा व्हिडिओ शूटिंग चालू होतं इथं कपडे धुताना. तर हे आहे मला आजचं रुटीन सकाळपासूनचं. म्हणजे हे रुटीन म्हणलं तर मग 4.45 वाजतापासूनचं रुटीन आहे हे मला पूर्ण 10 वाजेपर्यंत, म्हणजे 10, 10:15च्या 10, 10:15 वाजेपर्यंतचं हे मला रुटीन आहे. हे रुटीन कसं नेहमीचंच आहे, म्हणजे उठतो मी बरोबर त्याच टायमावर, पण कामं करणं थोडंसं कमी जास्त होते, कारण लेकरू आहे, कधी राहते कधी नाही राहत, म्हणून टाईमचं थोडंसं ॲडजस्टमेंट होते, मागं पुढे होते. पण आज मला सगळे कामं तुम्ही पाहू शकता की पूर्ण 4.45 वाजतापासून तो 10 वाजेपर्यंत मला सगळे कामं आटपले. आता इथं तुम्हाला सगळं मी घरी एक वेळा दाखवून देतो की सगळं clining कशा प्रकारे आहे, 10 वाजेपर्यंतचे मला सगळे कामं कसे आवरून झाले. आणि हे नेहमीच होतात, एखाद्याच वेळेस फक्त आशू नाही राहिला त्यावेळेस कमी जास्त होते. पण आता जे तुम्हाला दाखवून द्यायचं होतं ते हे दोन्ही रूम मला अशा क्लीन आहेत पूर्ण. दुसरी ही रूम माली अशीच क्लीन करून ठेवली, मी रोज करून ठेवत असतो असेच क्लीन. कपडेही माले असे सुक्याला टाकले होते, तर कपडेही माले धुवून झाले. मिरच्या वाहू घातल्या होत्या, कपडे धुवून झाले, गाईचं झाडून झालं होतं. आता हे गव्हाच्या टुशा जे मी अगोदर बोलली की गव्हाच्या टुशा 8-15 दिवसापासून तशाच होत्या, तर ते उन्हात टाकल्या की वाळल्या की ते काढून घेता येते. या साईड अर्धे कपडे होते, दुसऱ्या साईड म्हणजे टिनावर आशूचे कपडे. तर हे आहे मला 10 वाजेपर्यंतचं रुटीन. तर तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.